नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की पूर्ण आजी मात्र विमलचं कौतुक करतात की तू बाहेर रांगोळी खूपच छान काढली आहे. तेव्हा विमल म्हणते की ती रांगोळी मी काढली नाही, ती सायलीताईंनी काढली आहे. तुमच्या कौतुकावर सायलीताईंचा हक्क आहे असं म्हटल्यावर आता पुन्हा कल्पना आणि पूर्ण आजी तोंड वाकडं करतात. दुसरीकडे मात्र आता सायली म्हणू लागते की पूर्ण आजी, तुमचं कौतुक माझ्यापर्यंत पोचलं आणि ती त्यांना thank you म्हणते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र रेस्टॉरंटमध्ये जातो आणि एका वेटरला सांगतो की त्या टेबलवरचं फ्लॉवर पॉट एक्सचेंज कर. त्या टेबलवर मात्र आता महिपत आणि जोशी वकील बसलेले असतात. दुसरीकडे मात्र आता सायली आणि अर्जुन मधुभाऊंच्या घरी येतात आणि ते त्यांना सांगतात की तुम्हाला पुरावा दाखवायचा होता म्हणून आलो. आणि त्यामध्ये आता महिपत आणि जोशी वकिलांचं रेकॉर्डिंग असतं की दोघांचा प्लॅन असतो मधुभाऊंना अडकवण्याचा आणि त्यांनी तुमच्या मुलीला जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न केला ना, मी तुमच्या मुलीला जेलमध्ये जाऊ देणार नाही आणि त्या मधुभाऊला बरोबर जेलमध्ये पाठवतो, त्याची बेलही कॅन्सल करतो असं मात्र जोशी वकील म्हणत असतात. हे ऐकून मात्र आता मधुभाऊंना प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.